ही आहे Penganga Nadi. शांत, प्रसन्न आणि इतिहासाने भरलेली या नदीच्या काठावर एक पुरातन दगड आहे. तो दगड आजूबाजूच्या गावामध्ये प्रसिद्ध आहे. त्या दगडाला Joshi Gota म्हणून ओळखल्या जाते. नमस्कार, मी रामेश्वर थोरात आणि आपण पाहतात महाराष्ट्र मराठी पर्यटन व लोकजीवनाचा यूट्यूब चॅनल. तर मंडळी, आज आपण सांगणार आहोत नदीवरील एक स्थान जिथे कपडे धुतले जात होते, जिथे पाण्याची पातळी मोजली जायची आणि जे गावच्या आठवणीशी जोडलेलं एक नातं आहे. जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आमची माय, काकू, मावशी या नदीवर धुणं धुण्यासाठी इथे यायच्या आणि आम्हाला हा जे दिसत आहे तो गोटा एकदम फार मोठा, उंची आणि भयानक वाटायचा. हा दगड आकाराने मोठा होता, गुळगुळीत आणि कपडे धुण्यासाठी अगदी योग्य होता. त्यावर बाया धुण्याचे टोपले ठेवायचे. गावातील स्त्रियांच्या दैनंदिन जीवनाचा हा एक महत्त्वाचा भाग होता. पण या गोट्याचं अजून एक काम होतं. गावातील लोक नदीच्या पाण्याची पातळी याच जोशी गोट्यावरून मोजायचे. पाणी इथे आलं म्हणजे वाढलं आणि खाली गेलं म्हणजे नदीला ओहोटी आली असं समजायचे.
आज तंत्रज्ञान आले, धरण आली, पण जोशी गोट्यासारख्या गोष्टींना आपली लोकसंस्कृती जिवंत ठेवली. हे फक्त दगड नव्हतं, तर लोकजीवन, पाणी आणि परंपरा याचं अतूट जपणारं हे नातं होतं. जर तुम्हालाही तुमच्या गावात असे ठिकाण माहीत असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. इतिहास नेहमी पुस्तकात नसतो, तो आपल्या दैनंदिन गोष्टीमध्येही असतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळविण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा.